नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर. लाडक्या बहिणींच्या मनात एकच प्रश्न आहे की चौदावा हप्ता कधी मिळणार, नेमकी तारीख कोणती ठरेल आणि कोणत्या बहिणींना हा हप्ता मिळणार. तर आज आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सरकारने लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून बहिणींना दरमहा आर्थिक मदत दिली आहे आणि ही मदत नियमितपणे प्रत्येक महिन्यात मिळत आहे. मात्र अनेकदा तारखेचा गोंधळ होतो. कुणाला वाटतं की महिन्याच्या पहिल्या तारखेला पैसे येतील, तर कुणाला वाटतं की दहाव्या किंवा पंधराव्या तारखेला येतील. म्हणून चौदाव्या हप्त्याबाबत स्पष्ट माहिती देणं गरजेचं आहे. मागील हप्त्यांच्या तारखा पाहिल्या तर साधारणपणे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात पैसे जमा होत आहेत. म्हणजेच यावेळेसही बहिणींना दुसऱ्या आठवड्याच्या आपणास आसपास चौदावा हप्ता मिळण्याची दाट शक्यता आहे. सरकारने जिल्हानिहाय खाद याद्या तयार केल्या आहेत आणि पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावर थेट पैसे जमा केले जाणार आहेत. म्हणजेच कोणालाही वेगवेगळ्या कार्यालयात जायची किंवा धावपळ करायची गरज लागणार नाही. तुमच्या बँक खात्यावर थेट पैसा जमा होणार. पात्र ठरण्यासाठीच्या अटी मात्र तशाच राहणार ज्या सुरुवातीपासून लागू आहेत. म्हणजेच बहिणीचे नाव कुटुंबाच्या यादीत असावे, Aadhaar card, PAN card, bank खाते या सर्व कागदपत्रांची शहानिशा पूर्ण असावी. तसेच बहिणीचे वय अठरा वर्षापेक्षा जास्त असावे आणि कुटुंबाचे उत्पन्न सरकारने ठरवलेल्या मर्यादेत असावे. या अटी पूर्ण झाल्या तरच बहिणींनो तुम्हाला चौदावा हप्ता मिळेल. का तर याचे उत्तर असे, जर कागदपत्रात त्रुटी असतील किंवा आधार लिंक झालेले नसेल तर पैसे अडकतात. मात्र एकदा दुरुस्ती झाली की पुढील हप्ते नियमितपणे मिळतात. त्यामुळे चौदाव्या हप्त्याबाबतही ज्यांच्या खात्यात सुधारणा झाल्या आहेत त्यांना पैसे जमा होतील. आतापर्यंतच्या माहितीनुसार ज्यांना पैसे चौदावा हप्ता सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात म्हणजे साधारण दहा ते पंधरा तारखेच्या दरम्यान बहिणींच्या खात्यावर जमा होईल. नेमकी तारीख सरकारकडून जाहीर झाल्यावर अधिकृत वेबसाईटवर पाहता येईल आणि आमच्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा तुम्हाला मॅसेज किंवा व्हिडिओद्वारे कळवण्यात येईल. त्यामुळे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला सुद्धा लाईक करा. आणि चौदाव्या हप्त्याची रक्कम ही पूर्वीप्रमाणे दोन हजार एकशे म्हणजेच एकवीसशे रुपये असेल आणि काही महिलांना पंधराशे रुपयेसुद्धा मिळालेत, म्हणजेच पंधराशे रुपयेसुद्धा असणार आहे. ज्या महिलांना एकवीसशे रुपये मिळत आले आहेत त्यांना ही हा हप्तासुद्धा एकवीसशेच मिळणार आणि ज्या महिलांना पंधराशे रुपये मिळत आलेला आहे त्या बहिणींना पंधराशेच मिळणार. काही बहिणींना तर फक्त पाचशे रुपयेच मिळणार आहे, कारण की त्यांमध्ये काही त्रुट्या आढळल्यात आणि ज्या दुसऱ्या कोणत्या योजनेचा लाभ घेत आहेत त्या बहिणींना पाचशे ते हजार रुपये हप्ता कमी करण्यात आला असून फक्त पाचशे रुपये हप्ता वाटप करण्यात येणार आहे. जनधन किंवा लिंक केलेल्या खात्यावर जमा होणार आहे आणि काही बहिणींना मॅसेजद्वारे सूचना येईल तर काहींना थेट खात्यात पैसा जमा झाल्याचं दिसेल. त्यामुळे घाबरून जाण्याची गरज नाही. तर मॅसेज आला नाही तर पैसे जमा होऊ शकतात. त्यामुळे बँक पासबुक तपासा किंवा मोबाईल ने बँकिंगने पहा. आता चौदा हप्ता मिळण्यासाठी पात्र ठरणाऱ्या बहिणी कोण, तर त्यांनी कागदपत्रांची पडताळणी पूर्ण केली आहे, ज्यांचे खाते आधार व मोबाईल नंबरशी लिंक झाले आहे आणि ज्यांचे कुटुंब पात्रतेच्या यादीत आहे त्या सर्व बहिणींना हा हप्ता मिळणार आहे. काही बहिणी अपात्र ठरतात, यामागे कारणं अशी असतात की त्यामुळे चुकीची माहिती असते, त्यांच्या कागदपत्रात उत्पन्न जास्त दाखवलेलं असतं किंवा दोन ठिकाणी नावे असतात. त्यामुळे अशा बहिणींना चौदावा हप्त्याचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे योग्य माहिती व योग्य कागदपत्र देणं महत्त्वाचं आहे. सरकार वेळोवेळी यादी update करत असते, त्यामुळे जर यावेळी नाव नसेल तर पुढील वेळी सुधारित यादी नाव घेऊन शकत. चौदाव्या हप्त्यासाठी खास करून जिल्हा प्रशासन व बँका सज्ज झाल्या आहेत. पैसे थेट खात्यावर जाणार असल्याने भ्रष्टाचाराला वाव उरणार नाही. सर्व व्यवहार डिजिटल पद्धतीने होतील, म्हणून बहिणींनी विश्वास ठेवून संयम बाळगावा. चौदावा हप्ता मिळाल्यानंतर बहिणींना पुढील हप्त्याबाबत चिंता करायची गरज नाही, कारण सरकारने दरमहा ही योजना सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामध्ये आपण पुढील हप्तेही नियमानं मिळणार आहेत. आणि चौदाव्या हप्त्याची माहिती घेऊन जर तुम्हाला अजून शंका असतील तर अधिकृत संकेतस्थळावर जा, म्हणजेच वेबसाईटवर जाऊन तिथे तुमचं नाव व कुटुंब क्रमांक टाकून तपासणी करता येईल. तसेच ग्रामपंचायत कार्यालयात किंवा जिल्हा महिला व बालकल्याण विभागात संपर्क करता येईल. परंतु घाई न करता संयम ठेवा, कारण एकदा सरकार पैसे सोडताच सर्वांच्या खात्यावर हप्ते जमा होतात आणि सर्वांना एकाच दिवशी पैसे मिळतात असं नाही, तर टप्प्याटप्प्याने जमा होतात. काहींना पहिल्याच दिवशी पैसे दिसतात तर काहींना दोन दिवसात दिसतात, पण सर्व पात्र बहिणींना पैसे मिळतात, म्हणून घाबरायची गरज नाही आहे. आणि चौदाव्या हप्त्याच्या तारखेबाबत पुन्हा एकदा सांगतो की साधारणपणे दहा ते पंधरा सप्टेंबर दरम्यान पैसे जमा होण्याची शक्यता आहे. आणि पात्र बहिणींना एकवीसशे रुपयांची रक्कम आणि पंधराशे रुपयांची रक्कम मी तुमच्या रोजच्या खर्चाला आणि गरजांना हातभार लावणारी आहे. त्यामुळे ही योजना बहिणी बहिणींसाठी खरंच मोठा दिलासा ठरणार आहे. तर बहिणींनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा हप्ता लवकरात लवकर मिळो अशी आशा. तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये नक्की सांगा, काही प्रॉब्लेम असल्या कमेंटमध्ये विचारा. धन्यवाद.